नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील नवीन अभ्यासक्रमावर आधारित असणारी पंधरावी कविता अभ्यासणार आहोत, झुक झुक झुक. या कवितेचे कवी आहेत कवी वि म कुलकर्णी. तर ही कविता आता तुम्ही ऐका आणि माझ्यासोबत म्हणा.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. इंजिनाचा धूर निघे भग भग भग, चाके पाहू तपासून ठक ठक ठक. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. जायाचे का दूर कुठे भूर भूर भूर, कोठेही जाणे तिथे दूर दूर दूर. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. नका बघू डोकाहून शिक शिक शिक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिटी कशी वाजे बघा कुक कुक कुक.